महाराष्ट्र विधानसभेसाठीचे उद्या निकाल लागत आहेत आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी की महायुती सत्तेत येणार या संदर्भात सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. या संदर्भातच बोलण्यासाठी प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू आपल्यासोबत आहेत. सर, काय वाटतंय तुम्हाला एकंदरीतच महायुती सत्तेत येईल की महाविकास आघाडी सत्तेत येईल आणि काय निकाल असतील,
मला वाटतं अजून काही असं हे करता येणार नाही. एक्झिट पोलमध्ये आणि प्रत्यक्षात येणारा निकाल हा खूप फरक राहील. असं काही लाट नाही आहे महाराष्ट्रात, युतीची नाही, महाआघाडीची पण नाही आहे. व्यक्तिगत तिथले उमेदवार, त्याचे समीकरणं, कोणता उमेदवार कोणाला फायद्याचा होऊ शकतं, काय होऊ शकतं, सगळं एकंदरीत असं गणित आहे. म्हणून आज तरी मला नाही वाटत का एक्झिट पोल हे यंत्रणेकडून किंवा कार्यकर्त्याच्या तोंडातून आलेल्या गोष्टी आहे. एकंदरीत तिथलं वातावरण पण कधी कधी वातावरण काही वेगळं असतं आणि घडतं काही वेगळं, असं पण होतं. त्याच्यानं आज तर निश्चित काही नाही आहे.
काय असणार आहे प्रहार संघटनेचं पुढचं पाऊल?
मला वाटतं आम्ही सगळं एकंदरीत चित्र पूर्ण हे झाल्याशिवाय समोर येऊ नये. आणि काही महत्त्वाचे मुद्दे आहे, शेतकऱ्यांचे मुद्दे आहे, मजुरांचे आहे, दिव्यांग बांधवांचे आहे, या सगळ्या बाबतीत आम्ही मुद्द्यासोबत बांधिलकी आहोत. आणि जिथे मुद्दे साकार होईल व्यवस्थित आणि वेळ आलं तर आम्ही अपक्ष आणि लहान पक्ष एकत्रित मूठ बांधण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
महायुतीच्या वतीनं आता छोट्या घटक पक्षांशी कॉन्टॅक्ट करणं सुरू झालंय. आपल्यापर्यंत काही फोन आला? आपल्याशी कोणाचा आला होता?
हां, आम्हाला पण फोन आले आहे, ते आता सांगता येणार नाही, पण 2-3 आघाडी युतीकडून सगळ्याकडून फोन आले, पण आता उद्या ते स्पष्ट होईल.
महाविकास आघाडीकडून पण फोन आले आपल्याला?
हां हां,
म्हणजे सध्या दोन्ही पक्षांकडून जरी कॉन्टॅक्ट होत असलं तरी अजूनही प्रहार संघटनेनं आपली भूमिका
आता एकत्रित निर्णय घेऊ, एकत्रित सगळे आखरी मुद्दे महत्त्वाचे आहे. सत्ता आम्ही स्थापन करू. मी कालही म्हटलं होतं का ही वेळ लहान पक्षाची आणि अपक्षांची राहील. आणि आता मोठ्या पक्षांचं सरकार सगळ्यांनाच पाहिलं, लहान पक्ष आणि अपक्षांचं सरकार पाहण्याची जनतेला कदाचित भाग्य लाभेल.
म्हणजे नो महाविकास आघाडी नो महायुती.
हां, लहान पक्ष आणि अपक्षांची आघाडी.
प्रकाश आंबेडकर तर म्हणतात मी सत्तेत बसणार आहे आणि जे सत्तेत असेल त्यांच्यासोबत जाऊ.
नाही, माझं असं मत आहे तो भाग अलग आहे. आमचं असं मत आहे का लहान पक्षांचं एकंदरीत चित्र स्पष्ट होत नाही आहे आणि अशा वेळेस लहान पक्षांनी एकत्रित होऊन, अपक्ष एकत्रित होऊन सरकार स्थापन करावं.
तुमच्या लेवलला काही बोलणं का इतर जे तुमचे लहान
आमचं चालू आहे, बोलणं सुरू आहे जिथे जिथे हे आहे. आमचं तर राजू शेट्टी महाराज आणि वामनराव चटप त्यांचा पक्ष वगैरे आम्ही आहोच. अधिक 2-3 पक्ष आहे लहान मोठे, ते एकत्रित होऊन बसू.
सर, असं खरंच वाटतं का की अपक्षांची संख्या यंदाच्या निवडणुकीत मोठी असेल आणि मग त्यानंतर
किती असेल याच्यापेक्षा त्याच्याशिवाय सरकार बसणार नाही किंवा सरकार बसवता येणार नाही, हे मात्र खरं आहे.
सध्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बोर्ड लागतात अजित पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार म्हणून, खरंच वाटतंय का सर तुम्हाला?
मला वाटतं बोर्ड लावणं अलग, तो कार्यकर्त्यांचा उत्साह असतो, उत्साही कार्यकर्ते असतात, त्यांनी कदाचित लावलं असेल.
प्रहार संघटना सत्तेमध्ये बसणार आहे, मात्र महायुती महाविकास आघाडी असं अजून अद्याप ठरलेलं नाही.
मुद्दे आहे ना, आम्ही ज्या मुद्द्यावर निवडणूक लढलो ते मुद्दे महत्त्वाचे आहे.
खरं तर नारायण राणे सुद्धा असं म्हणतात की शरद पवार जर वेळ पडली तर आमच्यासोबत येऊ शकतात, पण तुम्ही राष्ट्रवादीसोबत जाऊ शकता का? काही वेगळंच समीकरण महाराष्ट्रामध्ये पाहू शकतो का? कारण तुमचा एक स्टेटमेंट खूप महत्त्वाचं होतं. ज्यावेळेस एकनाथ शिंदेंना वेगळा निर्णय घेतला होता त्यावेळेस तुम्ही स्पष्टपणे म्हटलं होता की बच्चू कडू महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो,
नाही, तो भाग अलग आहे. आता आमचं काय म्हणणं आहे, एकंदरीत चित्र स्पष्ट होऊ दे, मग नंतर आपण निर्णय घेऊ ना. <laughs>
परंतु चर्चा सुरू आहे राष्ट्रवादीची.
सगळ्यांसोबत चर्चा करू. चर्चा करायला काय झालं, चर्चा करायला काय अडचण आहे?
जयंत पाटलांचा फोन आला होता. सध्या तेच महाविकास आघाडीत प्रामुख्यानं मिटिंग करताना पाहायला मिळतात. काल महाविकास आघाडीची मिटिंग झाली, उद्धव ठाकरे यासोबत जयंत पाटील असतील.
जर फोन सगळ्यांचाच येईल, सगळ्यांसोबत चर्चा करू. मुद्दे आणि सत्तेत आम्ही आमची सत्ता कशी बसल, सत्तेत आम्ही म्हटल्यापेक्षा माझा शब्द असा आहे, सत्ता आम्ही कशी बसवणार यावर आम्ही पहिले प्राधान्य देऊ.
कोणते मुद्दे असणार आहेत तुमचे?
शेतकऱ्यांचे आहे, मजुरांचे आहे, दिव्यांग बांधवाचे आहे, कामगारांचे आहे, इथल्या घरकुलांचे प्रश्न आहे.
काही दिवसांपूर्वी मंत्रालय आणि संपूर्ण परिसर तुम्ही जाम करून टाकला होता, तुमची मागण्या मान्य होत नव्हत्या, महायुतीचं सरकार होतं, तुम्ही त्या सत्तेत होतात, तरी देखील ते झालं नव्हतं. मग महायुतीचा पर्याय तुम्ही निवडणार की?
कसं आहे आता असं स्पष्टपणे सांगता येणार नाही. पहिले येऊ द्या, उद्या result येऊन जातं. उद्या 4 वाजता आम्ही यावेळेस आम्ही तुम्हाला सांगू काय आहे ते.
तुमच्या अमरावतीची खूप चर्चा होती, शेजारी तुमच्या माजी खासदार असतील किंवा त्यांचे पती असतील ते निवडणूक लढत होते, तुमचे देखील विधानसभा मतदारसंघाचे
भाजपनं, भारतीय जनता पार्टीनं आमच्या विरोधात एकंदरीत प्लॅनिंग केलं होतं पाळण्याचं, ते सक्सेस होईल नाही.
किती आपल्या जागा येतील? शेवटचा प्रश्न.
5 ते 6 येईल.
आपण पाहतोय 5 ते 6 प्रहार संघटनेच्या जागा महाराष्ट्रात निवडून येतील अशा पद्धतीचा विश्वास बच्चू कडूंनी या निमित्तानं व्यक्त केला आहे. कॅमेरामन विजय देसाई, निलेश बुदावली, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.